नमस्कार मंडळी, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघता HemantTelvekarShow. मंडळी, नुकत्याच महाराष्ट्रामधल्या एकोणतीस नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुका झाल्या म्हण-, म्हणायचं आहे मला. आणि या निवडणुकीमध्ये एकोणतीस पैकी पंचवीस नगरपालिकेमध्ये निर्विवादपणे भाजपचं, भाजपची सत्ता आलेली आपल्याला दिसते. त्याचबरोबर उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, एनसीपी, दोन्ही पण एनसीपी, खरं तर त्यापैकी अजितदादांची एनसीपी महायुतीमध्ये आहे, फडणवीस यांच्याबरोबर सत्तेमध्ये भागीदार आहे. असं असताना देखील एनसीपीला म्हणजे अजित पवारांच्या पण एनसीपीला आणि शरद पवारांच्या पण एनसीपीला घवघवीत असं यश मिळालेलं नाही आहे. अत्यंत नगण्य, नगण्य म्हणण्यापेक्षा खूप बॅकफूट वरती गेलेले हे दोन पक्ष आपल्याला दिसतात. आणि या निवडणुकीमध्ये भाजपला, भाजप स्वतः म्हणतोय की आम्हाला ते निर्विवादपणे निर्भेळ असं देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण जर महाराष्ट्रामधल्या आपल्या राज्यामधल्या दलित पार्टींचा जर विचार जर आपण केला तर या सगळ्या पक्षीय बलाबलामध्ये किंवा तिकीट जी निवडून आलेली ज्या जागा आहेत त्या सगळ्या जागामध्ये जर आपण जर बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की दलितांचे जे पक्ष आहेत, मागासवर्गीयांचे जे पक्ष आहेत त्यांना घवघवीत नव्हे, त्यांना सुखद प्रकारचं यश सुद्धा मिळालेलं दिसत नाही. अपवाद अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला ज्या चार पाच जागा मिळालेल्या आहेत आणि लातूरमध्ये काँग्रेसबरोबर युतीमध्ये जाताना त्यांना तिथे चार जागा मिळालेल्या आहेत. बृहन्मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीला एकही जागा मिळालेली नाही आहे. हे हा अपवाद सोडला तर महाराष्ट्र राज्यामध्ये दलित राजकारणाची पिछेहाट होताना आपल्याला दिसते आहे. आणि हे चित्र समोर येतं आहे की महाराष्ट्रामधले जे दलित वोटर्स आहेत ते वोटर्स दलितांच्या नेतृत्वाला स्वीकारताना दिसत नाही आहेत किंवा खास करून दलितांनी स्थापन केलेले जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या नेतृत्वाला ते स्वीकार स्वीकारताना दिसत नाही आहेत. आणि हे अत्यंत धक्कादायक असं चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतं. मग या दलित वोटर्सनी, महाराष्ट्रामधल्या दलित वोटर्सनी मतदान केलं तरी कोणाला, असा एक प्रश्न आपल्या समोर निर्माण होतो. आणि त्याचं उत्तर आपल्याला असं द्यावं लागेल की एक तर या दलित वोटर्सनी काँग्रेस प्रणित आघाडीला, आघाडी आता नाही आहेच खरं तर, काँग्रेसला मतदान केलेलं आहे किंवा उद्धव ठाकरे गटाला त्यांनी मतदान केलेलं आहे किंवा भाजप जे प्रबळ पक्ष म्हणून समोर येतो आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थानं दलित वोटर्सचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग असताना आपल्याला दिसतो आहे. याच्यावरनं आपल्याला असं म्हणता येईल की दलित वोटर्स यांचे जे परत परंपरागत जे नेतृत्व आहे दलितांचे जे पक्ष आहेत, मग त्याच्यामध्ये आपल्याला वंचित बहुजन आघाडी असू दे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वेगवेगळे गट असू देत आणि बी एस पी हा जो पक्ष आहे, या सर्व पक्षांना दलितांनी घवघवीत असं यश त्यांच्या पदरामध्ये टाकलेलं नाही, तर त्यांनी आपलं वोटिंग एकतर काँग्रेसला, भाजपाला, एन सी पीला, शिंदे गट आणि शिवसेनेचे दोन्ही गट यांना केलेलं आपल्याला दिसतं. आणि ही एक अत्यंत धक्कादायक अशा पद्धतीची गोष्ट आहे आणि याचा सर्व दलित चळवळीमधल्या पक्षांनी, नेतृत्वानी विचार करणं गरजेचं आहे. दलित वोटर्स जे एक फार मोठ्या संख्येने जरी नसले तर त्यांचा एक ठसा भारतीय राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमी उमटत असतो. या राजकारणावरती त्यांचा जो प्रभाव आहे तो प्रभावच मुळात कमी होताना दिसतोय. आणि हा का होतोय प्रभाव कमी, तर दलित वोटर्सचा विश्वास हा दलित नेतृत्वावरतीच राहिलेला नाही, दलित संघटनांवरतीच हा विश्वास राहिलेला नाही, असं आपल्याला खेदानं म्हणावं लागेल. खरं तर मी हे विधान करत असताना अनेकांना अनेकांना हे विधान अत्यंत वाईट वाटेल, अत्यंत दुःखदायक वाटेल, क्लेशदायक वाटेल किंवा मी त्यांचा काही अपमान करतोय असं त्यांना वाटेल, परंतु खरं तर ही परिस्थिती आपल्याला विचारात घ्यावी लागेल, कारण या परिस्थितीचा आपण विचार जर केला नाही तर भविष्यामध्ये दलित समाजाच्या नेतृत्वापुढे अमर्यादित अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे आणि म्हणून या परिस्थितीवरती आपण आत्ताच खरं तर गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. हा ही परिस्थिती जी निर्माण झालेली आपल्याला बघायला मिळते महाराष्ट्रामध्ये, ही परिस्थिती का निर्माण झाली आहे याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. मी खरं तर राजकीय विश्लेषक नाहीये किंवा राजकीय पंडित नाहीये, त्याच्यामुळं वेगवेगळ्या शहरांमध्ये किती जागा कुठल्या पक्षाला काय वगैरे हे सगळं मी ज्याला आपण म्हणूया की अर्थमॅटिकल फिगर्स तुम्हाला सांगून मी खरं तर तिकडं तुम्हाला एकदम टेक्निकल गोष्टींकडे मी नेणार नाहीये, परंतु जुजबी एक दलित समाजातला एक वोटर या नात्यानं खरं तर मला असं वाटतं की आपले पक्ष देखील, म्हणजे दलितांचे पक्ष देखील खरं तर राजकारणामध्ये ते टिकून राहायला पाहिजेत, नव्हे तर ते सत्ता हस्तगत करण्यामध्ये यशस्वी झाले पाहिजेत. कारण आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये दलितांचं राजकारण ज्यांनी सुरू केलं ते महाराष्ट्राचे नेते म्हणजे आपल्या सगळ्यांचे दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते आणि त्यांनी एक वेगळ्या प्रकारचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर घालून दिलेलं आहे. त्यांचं स्वतःचंच म्हणणं असं होतं की दलितांनी सत्ता हस्तगत केली पाहिजे, सत्तेचे वाटेकरी झाले पाहिजेत. पण आता मात्र आपण कुठेतरी या सगळ्या स्पर्धेमधनं आपण बाहेर पडतोय, खूप लांबपर्यंत जातोय, खूप लांब आपली मजल आहे असं आपल्याला दिसतं आहे. आणि याच्यावरती खरं तर आपण विचार करणं आणि नुसतं विचार करून चालणार नाही, तर त्या अनुषंगाने आपल्याला पावलं टाकणं गरजेचं आहे. भाजपा आज आपल्याला यशस्वी झालेला दिसतो. आता काही लोक भाजपावरती टीका करताना म्हणतील की भाजपामध्ये निवडून आलेल्या ज्या जागा आहेत किंवा निवडून आलेले जे नेतृत्व आहेत, नेते आहेत, ते मुळात भाजपचे नव्हे तर इतर पक्षांकडनं त्यांना त्यांच्या पक्षामध्ये आयात करण्यात आलेलं आहे आणि आयात केलेले हेच जे नेते आहेत हे भाजपामधनं निवडून आलेले आहेत असं अनेक लोक म्हणू शकतील आणि अर्थातच ते वास्तव देखील आहे. पण मुळात आपण जर भाजप या पक्षाचा जर आपण जर विचार केला तर खूप दीर्घकाळ त्या पक्षानं वाटचाल केलेली आपल्याला बघायला मिळतं. त्यांनी पहिल्यांदा आपल्या पक्षाची बांधणी केलेली आपल्याला बघायला मिळतं आणि ही पक्षाची बांधणी करत असताना त्यांनी एक विचारधारा निर्माण केलेली आपल्याला बघायला मिळतं. ती विचारधारा आर एस एसची विचारधारा त्यांनी पहिल्यांदा समाजामध्ये किंवा लोकांमध्ये ती रुजवली, लोकांवरती त्याचा प्रभाव निर्माण केला आणि त्याच्यामुळे त्यांना भाजपासारखा एक बलाढ्य पक्ष त्यांना उभा करण्यामध्ये यशस्वी ते झालेले आपल्याला बघायला मिळतं. आणि नेमकं भाजपकडनं आणि भाजपला साथ देणारे त्यांचा जी त्यांची जी संघटना आहे, आर एस एस ही संघटना, या संघटनेकडनं आपल्याला हे शिकायला हवं की केडर बेस्ड आपल्याला काम केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. मग पक्ष कुठलाही असू दे, दलितांच्या नेतृत्वानं हे समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दलित पक्षांसाठी काम करणाऱ्या, त्याचबरोबर वेगवेगळ्या संघटनांमध्ये, दलितांच्या संघटनांमध्ये काम करणाऱ्या लोकांनी पण हे समजून घेणं गरजेचं आहे की दलितांना देखील केडर बेस्ड ऍक्टिव्हिटीजचा अनुभव आहे, परंतु मधल्या टप्प्यामध्ये या सगळ्या ऍक्टिव्हिटीज बंद पडलेल्या आहेत आणि नेतृत्वाचं समाजापर्यंत पोहोचणं आणि समाजाचं नेतृत्वापर्यंत पोहोचणं या ज्या अंतर्गत ज्या बाबी आहेत, अंतर्बाह्य जे संबंध आहेत, हे संबंध आता कुठेतरी कमी झालेले आपल्याला बघायला मिळतात आणि नेमकं नजीकच्या कालावधीमध्ये आपल्याला हेच काम करावं लागणार आहे आणि ते म्हणजे केडर बेस्ड आपल्याला काम करावं लागणार आहे. मुद्दा नंबर एक. दुसरी गोष्ट, आपल्याला दलित वोटर्सचा विश्वास आपल्याला संपादन करावा लागणार आहे. त्या त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपल्याला आयोजित करावे लागतील. कार्यक्रम म्हणजे समाजाला जे आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींवरती आवाज उठवणं, त्याच्यावरती आंदोलनं करणं आणि केवळ एक दबाव गट म्हणून काम न करता राजकीय भान असलेली कार्यकर्ते आपल्याला निर्माण करणं आता काळाची गरज आहे. दलितांच्या उदंड संघटना आहेत, दलितांचे दबावगट प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहेत, परंतु दलितांच्या संघटनांनी आता हा विचार करण्याची गरज आहे की आपण केवळ दबावगट म्हणून काम करायचा का पुढे जाऊन राजकारणामध्ये आपण आपण एक आपलं एक बलाढ्य स्थान निर्माण करायचं, हे आता विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ज्या निवडणुका झालेल्या आहेत या या निवडणुका खरं तर आपल्याला आपल्या डोळ्यामध्ये अंजन घालणाऱ्या या निवडणुका आहेत आणि याचा आपण साकल्यानं विचार करू आपल्या आपल्या दलितांना, आपल्या आपल्या संघटनेमधल्या लोकांना मजबूत करणं गरजेचं आहे, त्यांना एकत्र करणं गरजेचं आहे. आता होतोय कसं की दलितांना देखील एक दलित वोटर्सच्या समोर सुद्धा एक प्रश्न नेहमीच असा पडलेला असतो की आपण नेमकं कोणत्या पक्षाला मतदान करायचं आहे. आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मतदान करायचं आहे तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची शकलं झालेली आपल्याला बघायला मिळतात. मग नेमकं कुठल्या गटाला मतदान करायचं, वंचित बहुजन आघाडीला मतदान करायचं का बीएसपीला मतदान करायचं आणि कुठल्या पक्षाला मदत कर मतदान करायचं, हा एक मोठा एक प्रश्न दलित वोटर्सच्या समोर नेहमीच राहिलेला आहे. आणि त्याच्यावरती उपाय म्हणजे आपल्याला या सर्व पक्षांना एकत्र करणं, एका एका छत्राखाली आणणं ही काळाची गरज आहे. आपला अहंकार बाजूला ठेवून दलित नेतृत्वाने या सर्व पक्षांना एकत्र आणलं तर एक राजकीय ताकद आपली निर्माण होऊ शकते. या राजकीय ताकदीच्या जोरावरती आज आपल्याला दलित एवढ्या मोठ्या संख्येनं आपल्या राज्यामध्ये असताना देखील नऊ दहा सीटाच केवळ आपण मिळवू शकतो, तर हे चित्र आपल्याला पुसून काढता येईल. आणि म्हणून सर्व सगळ्या पक्षांनी, दलितांच्या सर्व पक्षांनी, संघटनांनी एकत्र येऊन एका छत्राखाली काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपला अहंकार बाजूला ठेवून या सर्व पक्षांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. तरच खऱ्या अर्थानं दलितांना नेतृत्व मिळेल, नेतृत्वाला विधानसभेमध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळेल, तिथल्या ज्या काही खतकोडी आहेत त्या लोकांच्या पर्यंत लोकांना समजेल, नेतृत्वाला समजेल. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या दलित वोटर्सच्या ज्या महत्वाकांक्षा आहेत, ज्या इच्छा आहेत, जी स्वप्न आहेत, त्याचं खऱ्या अर्थानं प्रतिबिंब पडेल असं मला वाटतं. आणि म्हणून मला या व्हिडिओच्या अंती मला एकच आवाहन करायचं आहे, ते म्हणजे दलितांचे जेवढे काही पक्ष असतील, दलितांच्या जेवढ्या काही संघटना असतील, त्यांनी आता स्वतंत्रपणे काम करणं सोडून द्यावं. आपल्या आपल्याबद्दल, आपल्या आपल्या आपल्यामध्ये जो एकमेकांबद्दल जो जो राग आहे, द्वेष आहे किंवा अन्य काही गोष्टी असतील त्या सगळ्या आपण बाजूला ठेवणं गरजेचं आहे आणि दलितांच्या हितासाठी या सर्व संघटनांनी एकत्र येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. भूतकाळामध्ये अनेक गोष्टी घडून गेलेल्या असतात, भूतकाळामध्ये अनेक चुका घडलेल्या असतात, भूतकाळामध्ये अनेक अशा गोष्टी घडलेल्या असतात की त्या गोष्टींचा आपण जर वारंवार विचार करू लागलो तर आपण पुढे वाटचाल आपण करू शकणार नाहीये. तर त्यामुळं आपल्याला भूतकाळामधल्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत विद्वेषाच्या, ज्याच्यामुळं शकलं झालीत आपल्या पक्षांमध्ये, आपल्या संघटनांमध्ये, ते आपण बाजूला ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि दलितांच्या हितासाठी, व्यापक हितासाठी आपल्याला सर्व संघटनांना एकत्र येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच हा मी व्हिडिओ करतोय आणि माझं सर्व आपल्या दलित संघटनांना, पक्षांना आव्हान राहील की त्यांनी एकत्र यावं आणि एकत्रितरित्या दलित वोटर्सचा विश्वास संपादन करावा आणि एक एक चांगली ताकद म्हणून पुढे त्यांनी यावं असं मला मनोमन वाटतं. मी परत एकदा तुम्हाला सर्व वोटर्सना, सर्व दलित समाजामधल्या लोकांना विनव विनंती करतो की एकोप्यानं आपण जग जिंकू शकतो. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, united we stand, divided we fall. आणि नेमकी हीच गोष्ट आपल्या संघटनांच्या संघटनांच्या बाबतीमध्ये, पक्षांच्या बाबतीमध्ये झालेली आहे. डिवायडेड झालेलो असल्या कारणानं आपला उत्कर्ष होताना दिसत नाहीये. आपण सत्तेमध्ये आपण सहभागी होताना आपल्याला बघायला मिळत नाही. मात्र जे लोक एक गट्टा एखाद्या पक्षाबरोबर राहतात ते लोक सत्तेमध्ये असताना बसताना आपल्याला बघायला मिळतं. मी परत एकदा आवाहन करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भारत.